नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश, कारण अद्याप अस्पष्ट. वसमत प्रतिनिधी रवी कुंटे. हेलिकॉप्टर सुषमा अंधारे यांच्या समोरच क्रॅश झालं. हेलिकॉप्टरचे तुकडे झाले आहेत. या हेलिकॉप्टरमधून पायलटला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. सुदैवाने सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधी हा अपघात झाल्यानं त्या सुखरूप आहेत. हेलिकॉप्टर क्रॅश कशामुळे झालं याचं कारण समोर आलं नाहीये. दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. दोन्ही पायलट सुखरूप आहेत. सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधी हेलिकॉप्टर क्रॅश झाले. त्या महाडमधून बारामतीला जाणार होत्या, त्याआधीच हेलिकॉप्टर क्रॅश झाले. हेलिकॉप्टर सुषमा अंधारे यांच्या समोरच क्रॅश झालं. हेलिकॉप्टरचे तुकडे झाले आहेत. या हेलिकॉप्टरमधून पायलटला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. हेलिकॉप्टर क्रॅशनंतर सुषमा अंधारे यांनी आपण सुखरूप असल्याचं सांगितलं. माझ्यासह कॅप्टन आणि असिस्टंट आणि माझा लहान भाऊ विशाल गुप्ते आम्ही सगळे सुखरूप आहोत, चिंता नसावी असंही त्यांनी म्हटलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.